आजची सकाळ, या सकाळी आज आम्ही नाश्ता करण्यासाठी थांबलोय. आमची सर्व टीम. नाश्ता चहा पाणी झाल्यानंतर आम्ही सिंधुदुर्ग किल्ल्यावरती जाणार आहोत. मालवण प्रवासी मंडळ या ठिकाणी बनवण्यात आलेले आहेत. इथून पुढे गेल्यावर आपल्याला बोटीच्या सहाय्याने ते सिंधुदुर्ग किल्ल्यापर्यंत घेऊन जाणार आहेत. नवले भाऊ फोटोसाठी पुढे आलेत. हे सर्व मावळ्यांचे इथे फोटो लावले, स्टॅच्यू बनवण्यात आलेले आहेत. अतिशय छान प्रकारे बनवले आहेत. हे बघा, हे बघू शकतात तुम्ही. बंदरावर उभे आहोत आम्ही आता.
मालवण सिंधुदुर्ग किल्ला पाहण्यासाठी आम्ही जात आहोत.
मालवण सिंधुदुर्ग किल्ला सिंधुदुर्ग.
सध्या तिकीट आम्ही घेतलेले आहे, कन्फर्म केले आहे. आमची बोटिंग आता
आता आम्ही बोटीत बसून आतमध्ये जाणार आहोत.
आमची बोट येण्यासाठी पंधरा मिनिट लागणार आहे, त्यामुळे आम्ही इथं जरा थोडं फोटो सेशन करत आहे.
अशा प्रकारे आम्ही बोटीमध्ये प्रस्थान केलेले आहेत. हे बघा, बघू शकतात तुम्ही किती गर्दी. एका बोटीमध्ये चाळीस प्रवासी भरलेले आहेत त्यांनी. अतिशय सुंदर छान प्रकारे बोटीचा आनंद घेत आम्ही समुद्राच्या दिशेने वाटचाल करत आहोत. हा अथांग समुद्र आणि समुद्राच्या आतमध्ये दिसणारा हा जो बालेकिल्ला आहे सिंधुदुर्ग किल्ल्याचा, तोही दिसू शकतो. समोरच आपल्याला सिंधुदुर्ग किल्ला दिसतोय. बघा, असा बलाढ्य हा किल्ला आहे. समुद्र त तटबंदी बुरुजांनी केलेली. हा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या देखरेखीत बनवण्यात आलेला किल्ला आहे. बघा, ही बोट आहे, या बोटीतून आम्ही जात आहोत. हे जे समुद्र, समुद्रातील पाणी अतिशय छान हा निसर्ग. बघा बघा, समोरच किल्ल्याचे प्रवेशद्वार आहेत. आपण किल्ल्याभोवती पोहोचलेलो आहोत आता. उतरून आताच आम्ही आतमध्ये आलेलो आहोत. सिंधुदुर्ग किल्ला, महाराजांचा आवडता किल्ला. छत्रपती शिवाजी महाराज के जय भवानी. हा मुख्यद्वार, दक्षिणमुखी मारुती मंदिर.
दर्शन घ्या सर्व मित्रांनो.
त्यात एंट्री केल्यावरच आपल्या समोर हे नकाशे दिसतील. संपूर्ण येथे दाखवले आहेत. शिवराजेश्वर मंदिर, शिवराजेश्वर टेम्पल, महाद्वारा, वॉटर टँक, चोर दरवाजा. स्वाभिमानाने झळकणारा हा भगवा ध्वज सिंधुदुर्ग किल्ले. सिंधु सिंधुदुर्ग यावरून दिसणारे अतिशय निसर्गरम्य वातावरण, समुद्र किनारा, नारळाच्या झाडांनी सजलेले हे मैदान.
आत प्रवेश केल्यावर शिवराजेश्वरांचं भव्य असं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. शिवराजेश्वरांचं हे मंदिर असं बलाढ्य मंदिर आहे. बघा, आपण पाहू शकतात शिवराजेश्वर महाराजांचे दर्शन आपण घेतलेत. बघा किती छान बनवलेलं आहे तिकडे, अतिशय छान. झाडी वेलींनी सजलेला अभेद्य असा किल्ला पाहू शकता. सगळीकडे झाडेही दिसत आहेत. असा छानसा रोड आहे. आपण आता बुरुजांकडे जात आहोत. रस्त्याने पुढे चालतानाच आपल्याला थंड पेय, काही आपल्याला खाण्यासाठी लागणाऱ्या वस्तू इथे मिळतात. त्या प्रकारची इथे व्यवस्था केलेली आहे. समोर इथे महादेवाचे असे मंदिर दिसत आहेत. हे मंदिर गाभाऱ्यात बनवले गेलेले आहेत. किती रचना, अतिशय छान रचना केलेली होती तेव्हाची. हे बघा, इथे जी विहीर आहे यात आपले स्वतःचे प्रतिबिंब आपल्याला दिसते. बघा किती छान बनवलेलं आहे. म्हणजे तेव्हा काळी पाण्याचा प्रश्न लक्षात घेऊन हे बनवण्यात आले होतं. आणि मंदिर या विहिरीच्या पाठीमागेच एक मंदिर बनवलेलं आहे. ते बघा, शंभू शंकरांचे हे मंदिर बनवलेलं आहे तिथे. अतिशय छान बनवलेलं आहे बघा. दूधबाग म्हणून एक बारव आहे. हा बारव इकडे आहे. <clears throat> पूर्वी संरक्षणासाठी त्यामध्ये आतमध्ये घरही बनवली होती. हे बघा, या प्रकारे हिरवगार निसर्गाने नटलेला हा किल्ला, यातीलच या पाऊल वाटा अभेद्य किल्ला आहे. किल्ल्याचं हे देखणं रूप, पण काळानुसार जी पडझड झालेली आहे किल्ल्याची ती पाहून जरा मनाला हळवंसं होतं. हा इकडे बुरुज आहे, सुंदर असा बुरुज. बुरुजावर ध्वजारोहणासाठी एक ध्वज खांब उभा केलेला आहे. इकडे एक भवानी मंदिर आहे, तुळजा भवानी मंदिर. दूरची वाट सोडून आम्ही अशी गवता गवताची एक वाट शोधली आहे. इकडे आवी भाऊ एकटेच वाट शोधत फिरताय. हा आमचा राहुल भाऊ, हा तुषार अण्णा, नवले साहेब.
आमचे नवले साहेब,
सगळे गावले पण नवले नाही गावले, असे नवले साहेब आहे.
अतिशय सुंदर असा बुरुज, हा समुद्र किनारा, अथांग प्रेमाचा सागर असल्यासारखा हा समुद्र आहे. हा पूर्ण तट बांधलेली आहे दगडांची. गड, हे जे बांधकाम अतिशय भक्कम प्रकारे बांधण्यात आलेला हा किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या देखरेखीत बनलेला हा किल्ला. हे बघा, किल्ले रक्षणासाठी बनवण्यात आलेले हे छुपा घर आहे. इथून दिसणारा हा समुद्र बघा, अत्यंत छान आणि सुशोभित असा समुद्र आहे. या लाटा, संपूर्ण बुरुज आता फिरतोय आम्ही. तटबंदी, आपले काही विश्लेषक आहेत, नवले भाऊ, आवी भाऊ खूप विश्लेषण करतायत ते किल्ल्याबद्दल. हे बघा नवले भाऊ, काय अनुभव सांगाल का?
हा किल्ला बघितल्यानंतर खूप मला छान वाटला, खूप आनंद.
राहुल शेठ, तुम्हाला काय वाटतं आपल्या किल्ल्यावर?
चारी.
हा बोला काही दोन शब्द.
काय झाडे, काय डोंगर, काय तो सिंधुदुर्ग किल्ला, काय तो
वा वा वा,
काय जुना.
समुद्र, अथांग समुद्र.
अथांग समुद्र, प्रेमाचा सागर, अशा भावना आहेत आमच्या या टीम कडून. आमचे मित्र नवले भाऊ खूप आनंदी आहेत, बोलतायत पैसे फिटलेत आपले सगळे. देखावा आहे सुंदर असे नारळाची झाडे आहेत, उंच उंच गेलेली गगनचुंबी झाडे. अतिशय छान वाटतं इकडे आल्यावर. सिड्या सिड्यांची माची इकडे आपण बघू शकतात, महाराजांच्या हाताचे व पायाचे ठसे आहेत.
तसेच तिकडे पायाचे.
इकडे खाली पायाचे देखील ठसे आहेत. ही जी गर्दी दिसते तिकडे, अतिशय छान आणि मनमोहक असा सिंधुदुर्ग किल्ला आहे. हा किल्ला आमचा पूर्ण बघून झालेला आहे. छान वाटलं एकदम.
एक नंबर किल्ला आहे. आता आपण एक्झिट गेटला पोहोचतो.
एक्झिट गेटला पोहोचून आता बोटीतून आपल्याला बाहेर पडायचे आहे.
इतिहास काळात आलो असं आहे.
आता हे बघा, आपली बोट येत आहे. आता आपल्याला जायचं आहे. त्यामध्ये वेळेअभावी आपल्याला लवकर निघावं लागतंय, कारण की बोट ही एक तासापुरती मर्यादित असते तिथे. हे बघा, आता आपण निघालो आहोत बोटीत बसून सफर आपला बाहेर जाण्यासाठी निघालो आहोत आपण. हे बघा, आमचा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय बाय.